जमीन विकून आज गोफ आली गळ्यात, पण एक प्लेट मातीचा वास हुंगायला उद्या रक्त येईल डोळ्यात, उद्या रक्त येईल डोळ्यात. काळ्या आईच्या तळतळीचा ह्यो दागिना किती दिवस जाईल? काळ्या आईच्या तळतळीचा ह्यो दागिना किती दिवस जाईल? अरे हाच सोन्याचा हार उद्या गळ्यातला फास होईल, उद्या गळ्यातला फास होईल. दुय्यम निबंधकाच्या कार्यालयात बहिणीचा हक्क सोड करून घेतला म्हणून मनातल्या मनात किती भयानक हसतो आपण. बहिणीचा हक्क सोड केला म्हणून मनातल्या मनात किती भयानक हसतो आपण. अरे बापाचा अंगठा मिळावा म्हणून कधी कधी आईचंही कुंकू पुसतो आपण, कधी कधी आईचंही कुंकू पुसतो आपण. जन्माच्या सातबाऱ्यावर बोजा चढला काय आणि उतरला काय? जन्माच्या सातबाऱ्यावर बोजा चढला काय आणि उतरला काय? जित्या माणसांच्या काळजातच बघा ना इथं किती फेरफार झाला आहे. जित्या माणसांच्या काळजातच बघा ना इथं किती फेरफार झालाय. आणि त्याच कागदाच्या तुकड्यांसाठी काळजाच्या तुकड्यांवर बघा ना इथं किती वेळा वार झालाय. नाळ तुटल्यानंतर पोटच्या लेकरांनीच मारावी आईच्या पोटावर लात, तसंच चाललंय ना आज. वंशाच्या दिव्यांनीच बघा ना विझवून टाकली आहे वंशाची वात. अरे सेतसाठी पिळून पिळून आधी त्यांनी आपली दुभती गाय केली खाटी. सेतसाठी पिळून पिळून आधी त्यांनी आपली दुभती गाय केली खाटी. आणि हिरवा शालू हिसकावून लवासाच्या लुगड्यानं आता काय भरता आमची ओटी, लवासाच्या लुगड्यानं आता काय भरता आमची ओटी. अरे सपरातून बंगल्यात आणलं, सपरातून बंगल्यात आणलं म्हणजे काय सेन सड्याचं पुनर्वसन केलं. मळालेलं अंग चकाचक कपड्यांनी झाकलं म्हणजे काय अंतःकरणावर पडलेल्या सुरकुत्यांचं जागतिकीकरण केलं. ज्या दिवशी आपल्या गावाचं टाउन झालं, ज्या दिवशी आपल्या गावाचं टाउन झालं त्याच दिवशी बघा ना माणसाचं मार्केट किती डाऊन झालं, माणसाचं मार्केट किती डाऊन झालं. अजून पण आपली भूक आहे तशीच आहे, आपली भूक आहे तशीच आहे, पण आपली भाकर बघा ना कशी चकाचक मॉल मधल्या काचेमध्ये करपून गेली. अरे आभाळा इतकी होती तहान, ती सुद्धा एका बाटली झिरपून गेली. आता सायबर कॅफेत मांडीवर बसून चिमण्या पिल्लांनी आईला कसा मागायचा चुलीवरचा घास, चिमण्या पिल्लांनी आईला कसा मागायचा चुलीवरचा घास, अत्तराच्या बाटली सांगाना भरून ठेवता येतो का मातीचा वास, भरून ठेवता येतो का मातीचा वास. आता येऊ द्या कुणाचं पण राज्य, होऊ द्या कुणाची पण हवा, तुम्ही चंद्रावर जावा, तुम्ही मंगळावर जावा, तुम्ही पैशांचे पंख लावा, पण एक मात्र लक्षात ठेवा, उंच उंच उडायला जशी शिकवते माती, उंच उंच उडायला जशी शिकवते माती, खोल खोल गाडायला पण तिला नसते कुणाची भीती, तिला नसते कुणाची भीती.
क्या बात.